शिवसेना आमदार संजय गायकवाडांनी u-turn घेतलाय. माझ्या शब्दाचा विपर्यास केला गेला असं संजय गायकवाड म्हणाले, पाहुयात.
माझी कॉफी करायला त्यांना दहा जन्म घ्यावे लागतील. माझी कॉफी मी ओरिजिनल आहे, त्यामुळे माझी कॉपी करणं हे उबाटाच्या बापाला जमणार नाही. मी तुम्हाला हे उत्तर दिलं की माझे प्रतिकात्मक आंदोलन करण्याची उबाटाच्या कार्यकर्त्यांच्या बापाची अवकात नाही, का उबाटाच्या कार्यकर्त्यांच्या बापाची औलाद नाही, हे माझे शब्द आहेत. तुम्ही डायरेक्ट बाळासाहेबांचं नाव करून टाकलं. एवढा कुठे शब्दाचा विपर्यास करत असतात का? balasaheb thackeray हे रक्तानं उद्धव साहेबाचे वडील आहेत, पण लाखो महाराष्ट्रातल्या तमाम आमच्यासारख्या सैनिकांचे पण ते बाप आहेत. त्याच्यामुळे त्यांचा तर विशेष कधी जीवनात येऊ शकत नाही. आम्हाला शिकवणच बाळासाहेबांची आहे.
आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या sushma andhare यांनी संजय गायकवाड यांच्या या वक्तव्यावरती प्रतिक्रिया दिली आहे, पाहुयात.
buldhana चे आमदार संजय गायकवाड हे नेहमी वेगवेगळ्या कामासाठी, म्हणजे मतदारसंघातल्या नाही, त्यांच्या अनोख्या कार्यपद्धती आणि वक्तव्यांच्यासाठी ते प्रकाशझोतात असतात. त्यामुळे काल ते जे काही म्हणाले की माझी कॉपी मी ओरिजिनल आहे, त्याची कोणीच करू शकत नाही, ते अगदी बरोबर आहे. इतका मोकार, टुकार आणि छपरीपणा, त्याचं युनिक टेक्स्चर, पोत, रंग, त्याचं डिझाईन, त्याचं मेकिंग, त्याचं ओरिजिन एकमेव संजय गायकवाडच असू शकतात. त्याची शाखा इतर कुठेही असू शकत नाही. सो उलट आपण संजय गायकवाडांचं कौतुक केलं पाहिजे, अभिनंदन केलं.